नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आता आपण इकडं कोकणात आले, सुरण तालुक्यात इकडं, आणि आपण आता जंगली भाजी शोधायला चाललोय. कुठल्या प्रकारची जंगली भाजीची. आमच्यासोबत शिवाजी कांबळे आहे, हे आम्हाला भाजी शोधायला मदत करताय. तर हिरवगार असं गवत झालेले आहे. इकडे लोकांनी असे शेतं तयार करून ठेवले भात लागवडीसाठी. हे बघ, इथं तूर पेरलेली आहे शेतकऱ्यांनी. तूर पेरून हे असे जंगल आहे इकडं मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आणि निसर्गाच्या पावली आहे. जनावरांसाठी चारा आहे. आणि आता कुठं कुठं झरे चालू झाले. हे बघा, असंच निसर्गरम्य वातावरण इकडं एकदम भारी. हे बघ, पार अशी ती नदी दिसते ती बघ, थोडीशी अंदाज दिसते ती अशी. ते नदीला आता पूर आलेला आहे, थोडासा पाऊस झाले होता रात्री, त्याच्यामुळे पूर आलेला आहे. त्याचा आवाज येतोय बघा. थोडे बरेचसे लांब आहे, पण तरी आपण मोबाईलमध्ये जेवढं दाखवलं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघ, मध्येच अशी पक्ष्यांची किलबिलाट चालली आहे. अजून आपल्याला कुठली भाजी सापडती बघूया आता आपण. आता नवीन पिढी काही तोडत नाही, त्याच्यामुळं जंगल परत चांगलं बारत आहे. हे बा, अरुंद असे निमुळते रस्ते. हे कोणतं झाड आहे? सादळ आहे का?
पडलेलं ते.
हे हे
हे कोशिम.
कोशिम, याला फळं येतं ना? हे बघ, कोशिम असं आहे बघ. याला फळं आलेले बारीक बारीक. जुनं झाड आहे हे. हे बघा, याचे फळं दिसते बघा. हे बघा, त्याला अशी फळं आलेली बारीक बारीक.
गोल.
खाता का हे फळं?
नाही.
नाही ना, कडू असं फक्त पक्षी खाता ना?
ते फळ खाऊन शेतामध्ये फिरले तर शेतीचा नाश होतो.
हे बघ, काही ठिकाणी छोटे छोटे असे झरे चालू झालेले आहे.
चला, असं असं टेकत टेकत.
सापडलं का? हे बघ, आता भाजीचा शोध घे.
काटे आहेत हा पुढं.
खडकतेरी.
ही बघा, आपल्याला आता जंगली भाजी सापडलेली आहे. हे छोटेसे आळूचे छोटेसा पानासारखं आहे. काय काय नाव हिचं?
खडकतेरी, खडकतेरी.
खडकतेरी. ही बघा, ही ही भाजी कशी रश्याची बनवते का सुकी बनवतं?
रश्याची.
रश्याची, सुकी दोन्ही प्रकार.
डाळ.
डाळ घालून आपण ती भाजी हरभऱ्याची डाळ घालून बनवता येते.
हरभऱ्याची. मसुरीची डाळ, तुरीची डाळ.
आता आपण घरी गेले का ती भाजी बनवूया. हे बघा, अशी खडकतेरी आता थोडीशी आपल्याला ती भाजी सापडलेली आहे. हे बघा, हे शिवाजी कांबळे, हे महाराज यांना त्या त्या भाज्यांमध्ये चांगली माहिती आहे. ते आपल्याला भाजी सर्व शोधण्यासाठी. हे बघा, आजूबाजूला जंगल आहे. हे बघा, रात्रीची इकडे याची कोणाची हिंमत नसते. स्थानिक जरी असली तरी रात्रीची येत नाही, कारण जंगल थोडंसं दाट आहे बऱ्यापैकी.
वाघाचं वाघाचं रान आहे.
इकडं रात्रीचे वाघ फिर आणि थोडंसं झऱ्याला आत्ताच नेमकंच पाणी चालू झालेलं आहे. हे अजून जर एक महिना 15 दिवसांनी, महिन्याने जर आलं तर चांगले झरे वाहतात आहे. तिथे मिळाली होती. तिथं थोडीच भाजी मिळाली. आता आपण परत खाली चाललेलो आहे बघा. आता किती भाजी मिळते आपण तिथे बघूया.
आता तुम्ही आता इथंच थांबा, आम्हीच जातो.
बरं बरं, या भाजी घेऊन येतो.
कारण ही गबाळ लई आहे ना.
काय दिसतंय?
शेपू झरी. इथून वर थोडं चांगलं दिसतंय. नदी, पार नदी बघा, इथे आहे ह्या दगडावर.
ही बघा, पार नदी दिसते बघा. हा खाली असं खोल अशी दरी आहे. आता इथले हे स्थानिक आपल्याबरोबर आले होते, ते आता भाजीचा शोध घेण्यासाठी खाली गेले, कारण आपण नवीन असल्यामुळे आपल्याला एवढं खाली जाता येत नाही.
काका, तुम्ही तिथे थांबा, आम्ही भाजी घेऊन येतो.
हो हो, या या या, चालेल चालेल, ठीक आहे.
खाली तुम्हाला जमणार नाही, लय खाली उतरावं लागेल.
बरं बरं बरं.
येतो बरं का?
हो, या या, लवकर या भाजी घेऊन.
तिथे थांबा 2 मिनिटं.
हो हो.
घाबरू नका.
हो हो.
घाबरले तर हाक मारा.
हो हो, वाघ नाही येणार ना?
नाही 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 ना.
बरं बरं, ठीक आहे.
वाघ येत नाही.
हे बघा, हे असं जंगल मध्येच आता पुंडलिक बारे त्यांच्यासोबत आले आणि सोबत काठी आणताय, कारण प्रत्येक वेळेस जंगलात काही ना काही अडचण येण्याची शक्यता असते. काही ठिकाणी काट्या असत्या, काही ठिकाणी वाघ असत्या, काहीच ठिकाणी जाण्यासाठी अडचण असते. हे बघा, खडक तेरीसारखे दिसणारे हे वेलवर्गीय असते. खडक तेरी हे आळूच्या पानासारखे शिंगलत असते. बघा, वेलवर्गीय म्हणजे खडक तेरीसारखे दिसते, खडकात येतं म्हणून त्याला खडक तेरी म्हणतात. आता इकडे हे बघा, थोडासा पाऊस आलेला आहे. आता ते आपल्यासोबत आपण ज्यांच्यासोबत आले ते येत आहे वरती आणि आता आपण जंगलातून बाहेर जाऊया.
येत नाही. हे बा, जे इथले स्थानिक आपल्याबरोबर पुंडलिक बारे यांनी भाजी शोधून आणली, त्यांच्याबरोबर छत्री आणि कुऱ्हाड आणि काय अडचण आली तर कुऱ्हाड. हे बघा, यांनी भाजी आणली. दाखवा बरं किती भाजी आणली.
एवढे.
एवढ्या कॅरी बॅगमध्ये त्यांनी ही खडकतेरीची. वा, निसर्गरम्य असं दृश्य. हे बघा, असे उंच उंच झाडं. हे बघ, हे कांबडी महाराज खालून येत आहे बघा. हे दरकट म्हणतो आपण, दरी म्हणतो. हे बघा, अतिशय अडचणीत होते. शिवाजी महाराज कांबडी येत आहे बघ, भाजी घेऊन आलेले. हे बघ, हे पाणी खाली आणली ना?
भाजी थोडीशी.
हे बघा कसं पाणी होतं खाली. जंगल आहे आणि 1000 फुटाची खोल दरी आहे, ती खाली पाणी नदीला जाऊन मिळतं.
आहे.
पारला जातं ना?
मग.
पार नदीला जाऊन मिळतं.
पार नदीला चाललं.
हे बघ कसं जंगल परत एकदा. परत एकदा ते जंगल. हे बाई, शिवाजी महाराज कांबळे यांनी भाजी आणलेली आणि बा त्यांच्यासोबत एक पुंडलिक बारे यांनी बी भाजी आणलेली खडकतेरीची.
आणली थोडी थोडी.
हे बघ, हे बघ, अशी प्रकार आळूच्या पानापेक्षा छोटी भाजी असते आणि आळू वेल न असे याच्यात बी दोन प्रकारच्या भाज्या सापडतात. तुम्हाला सांगितलं, एक आळूची वर्गीय. हे बाई, महाराजांनी भाजी आणली.
आकऱ्याची भाजी एक सापडली.
हे बाई, आकऱ्याची भाजी सापडली थोडीशी.
नवीन.
ती नवीन आहे का? ही कधी येतील आता?
हा?
हे आले.
एक आत्ता आली का?
हे आता आले. हा.
हे
खायला आले.
ठीक आहे, चला, ओके.
एक भाजी, दोन भाज्या सापडल्या.
ही बघा, रानभाजी खडकतेरी आणली होती, ते आता ते खुडून घेत आहे. त्याच्या पानाचे जे मोठमोठे देठ आहे ते खुडून घेत आहे आता. खुडून घेऊन साफ करणार आता ते. नंतर भाजी बनवू आपण त्याची. खडकतेरीची भाजी ती स्वच्छ करून घेतलेली आता आणि ती धुवून घेत आहे. आणि इथं तवली ठेवलेली बघा, आणि ते तवलीत पाणी गरम झाले, त्यामध्ये टाकून घेत आहे. हे बघ, त्यांच्या घरचे हे छोटे छोटे पोरं आहे. हां, तुझं नाव काय बाळा? सोनू. याचं काय रे? कार्तिक. पिळून घेत आहे स्वच्छ करून आणि ते तवलीत टाकून घेत आहे उकडण्यासाठी. या जंगली भाज्या विषमुक्त असल्या, कुठल्या प्रकारची त्याला पावडर मारली जात नाही आणि ते <clears throat> दगडातच उगते पावसाळ्याच्या प्रत्येक म्हणजे ठराविक महिन्यात अशा त्या भाज्या उगत असतात. हे बघ, आता त्याला चांगला जाळ लावून घ्यायचा आहे. तर ते पुंडलिक बारे ते आपल्याला ते भाजी बनवून दाखवत आहे. हे बघा, त्यांच्या घरची छोटी छोटी मुलं. हे बघ, त्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ टाकून घेत आहे आता ते.
जाळ दाखव रे, जाळ.
हे बघ.
ए, जाळ फाटला.
एक वाटी तुरीची डाळ टाकून घेतली. आता चांगलं जाळ लावून घेतं आता थोडं. तेव्हा त्यामध्ये <clears throat> जाड नमक टाकून घेत आहे एक चमच्याभर. आता ते असेच उकडून घ्यायची किंवा शिजून घ्यायची भाजी. नाही बस, त्यावरती झाकण ठेवून आता भाजी उकडून घेऊया. हे बघा, आता अर्धा तास चांगलं जाळावर त्यांनी शिजवून घेतलं. आता आपण ते खोलून बघूया कसं झाली भाजी, तयार झाली का. त्याला चांगलं जाळ लावून घालून घेता ते. झाली का तयार?
झाली तयार.
आपण त्यात तुरीची डाळ टाकली होती आणि खडक तरी आता ते तयार झालेली. आता त्याला आपण फोडणी देऊया. हे बघ, ती भाजी आता शिजलेली आहे, ते खाली उतरून घेते आता त्यांनी आणि ते खाली घेते आता.
भारी शिजले बरं का.
वरणासारखं शिजलं ना.
वरण.
खडक तेलची भाजी घेतली, ती आता शिजवून घेतली त्यांनी. हे बघ, ती भाजी आपण शिजवून घेतली खडक तेल, ती एका डब्यात काढून घेऊया. डब्यात काढून घेता येते. हे बघा कशा प्रकारे शिजली. हे बघा, अतिशय घट्ट अशी. पण फोडणी देऊया. हे बघा, भांड्यात जे भाजी काढून घेतली त्यात आता ते मीठ मसाले टाकून घेत आहे. हे बघा,
गावठी मिरची.
हे गावठी मिरची टाकून घेतली 2 चमचे.
मसाला.
घरगुती मसाला 1 चमचा मोठा भरून.
हळद.
हळद अर्धा चमचा. ही मिरची टाकली परत त्याने अर्धा चमचा. अजून परत 2 चमचे गावठी मिरची टाकून घेतली त्यांनी त्याच्यामध्ये.
हलवून घेतली.
आता ते एकत्र हलवून घेत आहे बघा. सगळं मसाले ते मिश्रण एकत्र करून घेत आहे. त्या उकडलेल्या भाजीमध्ये ते एकत्र करून घेत आहे बघा.
कशी झाली बघा.
चमच्याने हे बघा, अशी घट्ट अशी ग्रेव्ही तिची तयार झालेली. आता चांगलं गोटून घेतले वरणासारखं त्यांनी. आपण जसं हे बघ, तवली ठेवून घेतली आणि तवली तापली. आता त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. आणि तेल आता तापून देऊ आपण. हे बघ, तेल तापले, त्यात मोहरी टाकून घेते.
मला थोडी मोहरी, जिरे.
जिरे मोहरी एकत्र येते टाकून घेत आहे 1 चमचा.
हे बघा, मोहरी तडतडली आहे. एक मोठी लसणाची गड्डी त्याच्यात दोन तुकडे करून घेतले. ते लसूण टाकते. लसूण चेचून न टाकता कापून टाकलेले. फोडणी चांगली तडतडली आहे. चांगली तडतडली, त्यात आपण ते खडकतेरीची ग्रेव्ही करून घेतली, टाकून घेऊया आता. भाजी खडक तेरीची उकळून घेतली तुम्ही, त्याला फोडणी देऊन घ्यायचं. आता ते चांगल्या प्रकारे जाळ लावून घ्यायचं त्याला परत. त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 लिटर गरम पाणी टाकून घ्यायचं त्यांनी आणि त्याला आता झाकून ठेवून चांगला जाळ लावून घ्यायचा. हे बघा, आता त्यात पाणी टाकलेलं आहे. आता ते सर्वसाधारण 20 मिनटं, 20 मिनटात शिजून तयार होईल ती भाजी. त्या चुल्याला त्यात भाजी तयार होऊन जाईल आपली. हे बघा, जाळ लावून घ्यायचं आहे चांगलं मध्यम आकाराचं. हे बघा, अशा प्रकारे खडकतेरीची भाजी आपली तयार झालेली आहे आणि ती आता उतरून घेत आहे आणि आपण ती थोडीशी खाऊन दाखवतील ते आपल्याला. बघा, खडकतेरीची भाजी तयार केलेली आहे. अशा जंगलात मिळणार, जर तुम्ही जर असता तिथं त्र्यंबकेश्वर तिकडून येत्या भाज्या विकायला आणि अशा भाज्या जर भेटल्या तर तुम्ही जरूर घ्या. या आयुर्वेदिक भाज्या असतात, शरीरासाठी अतिशय पोषक असतात. म्हणून ती भाजी चव तुम्हाला टाकून दाखवतो. अतिशय टेस्टी आणि भारी भाजी बनलेली आहे ती. थोडी पिऊन मी दाखवतो तुम्हाला. अतिशय शरीरासाठी पोषक भाज्या आहे. अशा अशा जर भाज्या तुम्हाला भेटल्या तर जरूर एकदा तयार करून बघा. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.